नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट अभिजित खोत. सव्वीस जानेवारी रोजी स्वर्गीय राजाराम आढाव, मनीषा आढाव यांचा अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो व राज्य शासनाला विनंती करतो की वकील संरक्षण कायदा हा आलाच पाहिजे. स- सर्वात प्रथम कर्नाटक राज्य सरकारने वकिलांना संरक्षण कायदा पारित केला, त्यानंतर राजस्थानमध्ये वकील संरक्षण कायदा पारित झाला. जर कर्नाटकात आणि राजस्थानमध्ये वकील संरक्षण मिळू शकतं तर महाराष्ट्रात सुद्धा वकिलांना संरक्षण कायदा आलाच पाहिजे व त्यांना बार काउन्सिल महाराष्ट्र गोवा बार काउन्सिल ऑफ इंडियानं आर्थिक पन्नास लाखापर्यंत मदत केली पाहिजे व त्यांच्या लहान मुलाचा शिक्षणाचा खर्च, संपूर्ण खर्च बार काउन्सिल महाराष्ट्र गोवा आणि बार काउन्सिल यांनी दोघांनी उचल- उचलायला पाहिजे. तसेच ज्या वकिलांची प्रॅक्टिस पंचवीस वर्ष झालेली आहे अशा वकिलांना पंधरा लाख रुपये वेलफेअर फंडातून मिळालं पाहिजे. जसं कर्नाटक बार काउन्सिल वेलफेअर फंड पंधरा लाख रुपये देतं, त्याच धर्तीवर महाराष्ट्रात सुद्धा वकिलांसाठी पंधरा लाख पर्यंत वेलफेअर फंड दिला पाहिजे. ज्युनियर वकिलांना वीस हजार रुपये मासिक स्टायपन दिला पाहिजे. ज्यांची प्रॅक्टिस एक ते पाच वर्षापर्यंत आहे अशा सर्व वकिलांना वीस हजार रुपये स्टायपन दिला पाहिजे. दहा लाखापर्यंत अपघात विमा दिला पाहिजे. पन्नास लाखापर्यंत एनी डेथ म्हणजे कोणत्याही कारणानं मृत्यू झाला तर पन्नास लाख रुपये टर्म इन्शुरन्स दिला पाहिजे. स्थानिक बार कॅन्टीनमध्ये ज्युनियर वकिलांसाठी वीस रुपयामध्ये जेवण पाहिजे. एखादा वकील जर परत जिल्ह्यामध्ये कामानिमित्त गेला तर त्या ठिकाणी राहण्याची मोफत व्यवस्था बार कौन्सिल महाराष्ट्र गोवानं एक गेस्ट रूम पद्धतीने काढून केली पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्यावेळी मी प्रॅक्टिस करतो, तीन महिने किंवा तीन महिने जास्त प्रॅक्टिस ज्यावेळी माझ्या होत्या त्यावेळी अनुभव certificate, experience certificate bar council Maharashtra Goa दिले पाहिजे, जेणेकरून मी ज्यावेळी प्रॅक्टिस चेंबर चालू करेन त्यावेळी मी लावू शकतो की मी एका सिनियर वकिलांकडे एक वर्ष प्रॅक्टिस सिव्हिलमध्ये केलेलं आहे. त्यामुळे पक्षकारांची विश्वासार्हता वा- वाढेल. वकील व्यवसाय कसा करावा याचं सुद्धा training bar council Maharashtra Goa, bar council of India यांनी संयुक्तपणे दिलं पाहिजे. वकिलांना अर्ज लिहिता येत नाही, वकील व्यवसाय ड्राफ्टिंग कसं करायचं, प्लिडिंग कसं करायचं, आर्ग्युमेंट कसं करायचं, कोर्ट अपिअरन्स कसं करायचं याचं ट्रेनिंग बार काउन्सिल महाराष्ट्र गोवानं दिलं पाहिजे. तसेच सिनियर वकिलांनी सुद्धा महिन्यातून दोनदा कोर्ट अपिअरन्स कसा करावा याचं एक ज्युनियर वकिलांना एक काम लावलं पाहिजे. नुसतं डायरी मेंटेन करणे, झेरॉक्स मारणे आणि तारीख घेणे ही कामं न लावता त्याचबरोबर व- वकिलांना कोर्ट अपिअरन्स, कोर्टात अपिअरन्स कसं व्हायचं ही कामं लावली पाहिजे. मग त्यामुळे वकिली व्यवसाय टिकेल. ज्याचे वडील वकील नाहीत त्याला वकिली करणं खूप अवघड आहे. ज्याचे वडील वकील आहेत त्यांना प्लॅटफॉर्म सेट असतो. अशासाठी वकिली आता वकील होण्यासाठी वयाचं पंचवीस वर्ष वकील वकील होतो. मला सांगा, ज्याची फायनान्शियल ऐपत नाही आहे, ज्याचे घर घरखर्च महिना पंधरा हजार रुपये आहे, अशा वकिलांनी व कोर्टात कसं यायचं? कारण पंधरा हजार रुपये कोर्टात मिळत नसतील, मी सहा महिने माझे स्वतःचे पैसे पदर खर्च करेन, सहा महिन्यानंतर मी कोर्ट बंद करेन. त्यामुळे वकील व्यवसाय टिकायचा टिकण्यासाठी पंधरा हजार रुपये स्टायपन दिलं पाहिजे. त्याच धर्तीवर मिनिमम वेजेस ऍक्ट हा वकिलांच्या क्लार्कला लागू आहे. एखाद्या वकिलाला जर क्लार्क घ्याय क्लार्कला अपॉइंट करत असेल तर पंधरा ते सतरा हजार रुपये त्यांना पगार दिलाच पाहिजे, हा कायद्यात तरतूद आहे. त्याच धर्तीवर junior code of conduct act पारित करावा. पारित करून वकिलांना सुद्धा पंधरा ते सतरा हजार रुपये पगार दिला पाहिजे. ज्या वकिलांना पगार पाहिजे ते junior code of conduct act खाली जॉईनिंग करतील. जसं लॉ फर्मला अग्रीमेंट असतं त्याच धर्तीवर junior code of conduct act खाली स्टँडर्ड अग्रीमेंट तयार करा. एखाद्या वकिलाचा जर कॉन्फिडेन्शियल फाईलचा मी मिसयूज केला मिसयूज जर केला आणि मी जर अपोजिट वकिलाला जर मी दिले ते डाटा दिला तर माझ्या विरुद्ध माझ्या विरुद्ध सुद्धा डिसिप्लिन ऍक्शन आणि पिक्युनियल ऍक्शन घेता घेता येईल वकिलांना सुद्धा. त्यामुळं वकील सुद्धा पगार देऊ शकतात. आणि ज्यांना फ्रीमध्ये काम करायचं junior code of conduct act without act खाली न न जाता डायरेक्ट ते जॉईन करू शकतात. कोड ऑफ कंडक्ट ऍक्ट एकोणीसशे एकाहत्तर हे सर्व वकिलांना लागू आहे. जर मी कोर्टाचा अपमान केला, कोर्टामध्ये जर मी मिस मिसबिहेवियर केलं तर माझ्यावर कोड ऑफ कंडक्ट ऍक्ट लागू होऊन माझ्यावर डिसिप्लिन ऍक्शन कोर्ट घेऊ शकतं. त्याच धर्तीवर एखादा जजमेंट एखादा जजमेंट सात ते दहा वर्ष ट्रायल चालून जर एखादा चुकीचं जजमेंट ट्रायल कोर्टनं दिलं किंवा चुकीचा दावा ट्रायल कोर्ट दावा निकाल ट्रायल कोर्टनं दिला, चुकीची ऑर्डर पास केली, चुकीचं बेल ऍप्लिकेशन दिलं तर हायकोर्ट जज फक्त त्यांना खडसावतात, त्यांना फटकारतात. हे न करता केंद्र बार काउन्सिल ऑफ इंडिया यांनी केंद्र शासनाकडून जजेस अकाउंटेबिलिटी ऍक्ट पारित करून हायकोर्ट जजला पॉवर दिली पाहिजे की तुम्ही चुकीचे जजमेंट का दिलं. जर ट्रायल कोर्ट जजेस हायकोर्ट जजेस जर समाधानकारक उत्तर देऊ शकत नसेल तर त्यांच्या विरुद्ध सुद्धा डिसिप्लिन ऍक्शन, पिक्युनियरी ऍक्शन आणि पिनल ऍक्शन घेण्याचा अधिकार हायकोर्ट जजला दिला पाहिजे, जेणेकरून निकाल व्यवस्थित लागतील, ऑर्डर व्यवस्थित होतील, त्यामुळे न्याय निवाडा व्यवस्थित व्यवस्थित होईल, एखाद्या निर्दोष व्यक्तीला शिक्षा होणार नाही, आर्थिक नुकसान होणार नाही. यासाठी मी कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापुरात मी पंढरपूर जिल्हा न्यायालय सेशन कोर्टात बसलो. सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयाचे माझे उपोषण झालेलं आहे. आता पुढच्या वेळी नेक्स्ट टाइम माझं उस्मानाबाद मी घेणार आहे. त्यामुळे माझा जीवात जीव आहे तोपर्यंत आढाव दाम्पत्यांना आर्थिक मदत मिळत नाही, वकील संरक्षण कायदा होत नाही, वकिलांना स्टायपंड मिळत नाही, हेल्थ इन्शुरन्स मिळत नाही, टर्म इन्शुरन्स मिळत नाही. या पद्धतीने मी अखंड लढा देणार आहे व स्थानिक बार कॅन्टीनमध्ये बा-, बारमध्ये सुद्धा सुखसुविधा पाहिजेत, कारण प्रसिद्ध लायब्ररी लायब्ररीसाठी बार बार काउन्सिल मदत केली पाहिजे. तीन वर्षात एकदा पुस्तकं चेंज झाली झाले पाहिजेत, कॉम्प्युटर लॅब चांगले पाहिजे, चांगले स्वच्छतागृह पाहिजे, पिण्याची व्यवस्था पाहिजे, जेणेकरून स्थानिक बारमध्ये सुद्धा हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट रिटायर्ड लेक्चर झाले पाहिजेत, जेणेकरून वकिली व्यवस्था टिकेल आणि वकिलांना नॉलेज चांगले मिळेल. वकिली वकिली कसे करायचं ट्रेनिंग जर दिलं तर वकिली वकील स्तर स्तर उंचावेल. पूर्वी डॉ-, भारत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खूप मोठे वकील होऊन गेले, महात्मा गांधी वकील मोठे होऊन गेले, लोकमान्य टिळक असून दे, राम जेठमलानी असून देत, नाना पालखीवाला ज्यांनी राज्यघटना वाचवली, यासारखे वकील दिग्गज वकिलाचा आपल्याला वारसा मिळालेला हे आपलं भाग्य आहे. अशा पद्धतीचा बौद्धिक स्तर वकिलांचा कमी होत चाललेला आहे. ह्याचा सर्वस्वी जबाबदारी bar council of Maharashtra Goa आणि बार काउन्सिल ऑफ इंडिया आहे. कारण फक्त मुटकुड आणि ड्राफ्टिंग, प्लीडिंग, कन्व्हेसिंग लॉच्या विद्यार्थ्यांमध्ये सिलेबस ऍड करून होणार नाही, कारण जे लॉचे लॉचे कॉलेज शिक्षक शिकवतात तिने कधी कोर्टाच्या पायरी चढली नसतात चढली नसत्या. हे ड्राफ्टिंग, प्लिडिंग, कन्व्हेसिंग आणि आपले मुटकोटचे विषय जे आहेत ते कमीत कमी दहा वर्ष प्रॅक्टिस करणाऱ्या वकिलांनी शिकवले पाहिजेत, जेणेकरून त्यांना ड्राफ्टिंग, प्लिडिंग करता येईल, दावा दावा तयार करता येईल. बहुतांश वकील हे कॉम्प्युटर टायपिंगमध्ये जातात, टायटल चेंज करतात, अर्ज अर्जाचा फॉर्मॅट बघायचा, टायटल चेंज करून हे अर्ज तयार करतात. हे आयडियली वकील नाही, वकील हे न बघता अर्ज लिहिता आला पाहिजे, हे वकिलांचं काम आहे आणि वकिलांचा स्तर कमी होत चाललेला चाललेला आहे. त्यामुळं ह्या सर्व माझ्या मागण्या पूर्ण होत आहेत तोपर्यंत माझा लढा सुरू राहणार आहे. आणि बार्शी बारच्या वकिलांनी मला, सर्व वकिलांनी उपस्थित येऊन मला पाठिंबा दिला, त्यांचा आभार मान मानतो आणि थांबतो.